सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आम्ही आपणासाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 2 याबाबतची एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर ती नक्की अपडेट काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पहा, विषय आहे या GRचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 2 राबविण्याबाबत. त्याबाबतचे काही संदर्भ या ठिकाणी दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तसेच वरील शासन निर्णयान्वये सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमासह राबविण्यात येण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याबाबतच्या सविस्तर सूचना शाळांना दिल्या होत्या. त्याचबरोबर माहिती कशी भरायची आहे याबाबतचे देखील मूल्यांकन वेळापत्रक देखील शाळांना निश्चित करण्यात आलेले होतं. 2. सदर अभियानांतर्गत राज्यातील शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत असून शाळांकडून उत्तम प्रतिसाद आढळत आहे, मिळत आहे. या अभियानांतर्गत शाळांकडून विविध उत्तमोत्तम उपक्रम राबविण्यात येत आहे. यामुळे शिक्षक व विद्यार्थी यांच्यामध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळत आहे. या सर्व बाबींचा विचार, सकारात्मक परिणाम विचारात घेऊन या अभियानामध्ये जास्तीत जास्त शाळांनी सहभाग घ्यावा यासाठी शाळांनी माहिती भरणे व विविध स्तरावरून त्यांचे मूल्यांकन करणे पुढील प्रमाणे नव्याने वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 2 याबाबतची महत्त्वाची अपडेट म्हणजे या अभियानासाठी जे काही वेळापत्रक जाहीर झालं होतं त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे, मूल्यांकनासाठी देखील आणि शाळांना माहिती भरण्यासाठी देखील. तर नक्की हे वेळापत्रक कसं आहे ते आता आपण समजून घेऊया. पहा, सुधारित शाळा मूल्यांकन वेळापत्रक. अ, शाळा स्तरावर माहिती अंतिम करण्याचा दिनांक आहे आता 2/9/2024, म्हणजेच 2 सप्टेंबर 2024 पर्यंत आपल्याला शाळा स्तरावर माहिती अंतिम करायची आहे. त्यानंतर ब, केंद्र स्तरावरून पहा 10/8/2024 शनिवार माहिती अंतिम झाली त्यांच्याकरता आहे. ते दिनांक 6/9/2024 शुक्रवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला केंद्र स्तरावरून माहिती अंतिम करायची आहे. त्यानंतर पुढे क, तालुका दिनांक 15/8/2024 गुरुवार म्हणजे केंद्र पातळीवरून अंतिम झालेल्याच्या नंतर ते दिनांक 8/9/2024 रविवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला तालुका स्तरावरून माहिती अंतिम करायची आहे. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर काय आहे वेळापत्रक, तर दिनांक 20/8/2024 म्हणजेच मंगळवार तालुका पातळीवरून अंतिम झालेल्या शाळांकांचे मूल्यांकन ते 11/9/2024 बुधवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला वेळ आता वाढवून दिलेला आहे. त्यानंतर महानगरपालिकांसाठी पहा 20/8/2024 म्हणजे मंगळवारपासून जे URC पातळीवर अंतिम झालेल्यांचे मूल्यांकन ते 11/9/2024 म्हणजे बुधवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला वेळ वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विभागीय स्तराचं वेळापत्रक काय असेल ते पाहूया आपण.
25/8/2024 रविवार ते 15/9/2024 रविवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला माहिती अंतिम करायची आहे. आणि राज्य स्तरावर आहे 30/8/2024 शुक्रवार ते 9/9/2024 गुरुवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला माहिती अंतिम करायची आहे. त्याचबरोबर मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचे वेळापत्रक, आता ऑनलाईन कधीपासून करणार आहेत पहा आपण, त्यासाठीचं सुधारित वेळापत्रक दिलेलं आहे. त्यामध्ये केंद्रासाठी पहा मूल्यांकनाचा अंतिम दिनांक होता 6/9/2024 आणि स्तर समितीकरता लॉग इन सुविधा उपलब्ध होणार आहे केंद्रस्तरीय समितीसाठी 8/8/2024 पासून. त्यानंतर तालुका पहा 8/9/2024 ते तालुकास्तरीय समिती पहा त्यांच्यासाठी असणार आहे 13/8/2024 हे गोलाईसाठी वेळापत्रक होतं. आणि मनपा जिल्हा 11/9/2024 ते पहा मनपा आणि जिल्हास्तरीय समितीसाठी असणार आहे 18/8/2024. त्याचबरोबर विभागीय पाहिलं तर आपण टाइम टेबल पहा ऑनलाईन करण्याचं 15/9/2024 म्हणजे 15 सप्टेंबरपासून 23/8/2024 पूर्व गो लाईव्हचं वेळापत्रक होतं पूर्वीचं. त्यानंतर राज्यासाठी पहा 19/9/2024 आणि राज्यस्तरीय समितीसाठी पूर्वी होतं 25/8/2024. तर अशा प्रकारे आपल्याला ऑनलाईन मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याच्या वेळापत्रकामध्ये देखील महत्त्वपूर्ण बदल झाल्याचा दिसतो. त्याचबरोबर शाळांनी अंतिम माहिती कधीपर्यंत भरायची याबाबत देखील आपल्याला मुदतवाढ दिल्याचं या ठिकाणी दिसून येतं. माहिती आपण लक्षात ठेवायची आहे. पहा जे केंद्र पहा सर्व केंद्रांसाठी प्रत्येक सहभागी शाळांचे मूल्यांकन करणे हे अभिप्रेत आहे, म्हणजे शाळा केंद्रातील प्रत्येक शाळेचं मूल्यांकन होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तालुक्यासाठी पहा प्रत्येक केंद्रातून आणि प्रत्येक गटातून पहिली एक शाळा तालुक्याने मूल्यांकनासाठी घ्यायची आहे आणि त्यामधूनच निवड होईल. त्यानंतर जिल्ह्यासाठी पहा तालुक्यातील पहिली शाळा प्रत्येक गटातून एक शाळा म्हणजे जिल्हा समितीने मूल्यांकन करावे, त्यामधून निवड होईल. गट म्हणजे आपला एक व्यवस्थापनाच्या शाळा, जे शासकीय व्यवस्थापन असतील किंवा खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा असणार आहेत या ठिकाणी. त्यानंतर महानगरपालिकेचं पहा URC मधील पहिली एक शाळा प्रत्येक गटातून एक शाळा समितीने मूल्यांकन करायचं आहे आणि त्यामधून निवड होणार आहे. तसंच विभागासाठी पहा जिल्ह्यातील पहिली एक शाळा प्रत्येक गटाकरता मूल्यांकनासाठी घ्यायची आहे आणि त्यामधूनच निवड होणार आहे. आणि राज्यस्तरासाठी प्रत्येक विभागातील जे की आपले 8 विभाग आहेत, प्रथम क्रमांकामधील शाळा प्रत्येक गटातील एक शाळा मूल्यांकनासाठी घ्यायची आहे आणि त्यामधून निवड होणार आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियान यासाठी आपल्याला नवीन वेळापत्रक जाहीर झाल्याचं समजून येतो. अशा प्रकारे आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या अभियानासाठी नक्की कालावधी कशा प्रकारे वाढवण्यात आलेला आहे याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.